बातमी नाशिकमधून आहे. नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुका येथील मुंबई नाशिक हायवेवर डोंगराच्या कुशीत चांदवडच्या रेणुका मातेचं मंदिर असून या ठिकाणी नवरात्र उत्सवाच्या तयारीचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. या ठिकाणी मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणावर लाइटिंग आणि झुंबर बसवण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे नवरात्र उत्सव काळामध्ये मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी होत असते. अर्धपीठ असून या ठिकाणी भाविक मोठ्या प्रमाणावर नवस फेडण्यासाठी येत असतात. नवरात्रोत्सव अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपलेला आहे, त्यामुळे रेणुका माता मंदिरामध्ये जय्यत तयारी सुरू आहे. संपूर्ण मंदिराला विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे, शिवाय झुंबर देखील लावण्यात आलेले आहे.
हे मंदिर साधारण 400-450 वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि 1725 ते 1795 या काळात अहिल्यादेवींनी ह्या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. म्हणजे पूर्ण मंदिर अहिल्यादेवींनी बांधलेले आहे. आणि देवीची कथा अशी आहे की जेव्हा माहूरला रेणुका देवीचा आपल्या मुलाने म्हणजे परशुरामाने शिरच्छेद केला, ते शिर चांदवडला येऊन पडलं आणि धड माहूरला आहे. त्याच्यामुळे दोन्ही स्थानांना खूप महत्त्व आहे. आणि माहूरच्या देवीला ते मूळ स्थान मानलं जातं, त्याच्यानंतर चांदवडचं, म्हणजे दोन्ही मिळून एक पीठ आहे. अर्धे अर्धे पीठ म्हणून दोन्ही मिळून एक पीठ आहे.
तर या संदर्भात आढावा घेतलाय आणि बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी संतोष खताळ यांनी, पाहूयात.
चांदवड तालुक्यातील आज आपण रेणुका माता मंदिरात आलो असून हे मंदिर सुमारे 300 वर्षापूर्वीचं हे जुनं मंदिर असून हे अहिल्याबाई होळकर यांनी हे मंदिर बांधलेलं असून नाशिक मुंबई महामार्गावर हे हायवेवर हे जे मंदिर आहे हे असून त्याचे जे व्यवस्थापक आहे सुभाष पवार, आपण आज त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना काय वाटतं. सर, काय सांगाल या मंदिराची याबद्दल माहिती द्या.
नाशिक <clears throat> जिल्ह्यातील चांदवड हे गाव आणि या चांदवड गावामध्ये असलेलं हे रेणुका मातेचं मंदिर, ह्या मंदिराचा जीर्णोद्धार पुण्यश्लोक देवी अहिल्याबाई होळकर यांनी 1735 सालामध्ये केलेला आहे. आणि त्यांचाच या ठिकाणी एक मोठा भव्य असा वाडा आहे ज्याला रंगमहाल म्हणतात किंवा आता होळकर वाडा आपण ज्याला म्हणू, त्या वाड्यातनं अहिल्यादेवी होळकर या देवीची पूजापाठ करण्यासाठी पालखी मार्गाने येत होत्या. तीच परंपरा होळकर घराण्यातून होत होती आणि आता होळकर ट्रस्टमार्फत ती परंपरा दर पौर्णिमेला, चैत्र पौर्णिमेला आणि नवरात्रात 10 दिवस ते सगळं सोन्या चांदीचे अलंकार घेऊन या मातेची पूजा आजही या ठिकाणी होत आहे. तर नंतर या मंदिरामध्ये भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि म्हणून करता भाविकांना आता या शारदीय नवरात्र उत्सव येत्या गुरुवारी 3 ऑक्टोबरपासून या ठिकाणी भव्य प्रमाणात साजरा होणार आहे. तर त्या दृष्टीने येणाऱ्या भाविकांसाठी आपण या ठिकाणी वॉटरप्रूफिंग मंडप उभारलेला आहे की जेणेकरून भाविकांना कोणताही त्रास होऊ नये.
3 ऑक्टोबरपासून जे नवरात्रोत्सव सुरू आहे त्याबद्दल इथं पूर्ण तयारी पूर्ण झाली असून आता भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणावर इथे दिसायला मिळत आहे. जय महाराष्ट्रासाठी संतोष खताळ, मनमाड.